Ganishka उठली आता. काय गणिष्का, काय बोलते? हा हा हॅलो एव्हरीवन, गुड मॉर्निंग. तर स्वागत आहे तुमचं म्हणजे न्यू ब्लॉगमध्ये. आणि सकाळी आई लवकर उठली आहे, साडेसात वाजताच उठली आहे. तिला झोप नव्हती लागत, बोलवते झोप नाही लागत आहे. कोणाला पण नवीन जागेवरती झोप नाहीच लागत. आणि म्हाताऱ्या माणसांना सवय असते गावी लवकर उठायची, ती सवय एकदा झालेली आहे तिला पण. ती म्हणते मी कधीपासून जागीच आहे म्हणून उठली आहे आता. आणि आमची गणिष्का मॅडम पण उठली आणि विचारते की आई कुठे गेली आहे. आई गेली बाऊकडे, गेली पणजी बाऊच्या घरी. मग तू उठलीच नाही, मी तुला कधीपासून उठत होती. आता आता काय करायचं? काय घेतलेस इथं? उठलं उठलं गणेशाने घेतलेत. काय घेतलं खाल्ला का? काय सांग ना, सांग ना, आले सांग ना. मनुका, मनुकाने काय खाऊ? कुठे जातेस, कुठे जातेस, कुठे? तर झोपलाय तो. अभ्यास करायला बसली लगेच. तर ते खाऊ खात खात करते. अच्छा काय काढते? ए बघू तुझा एक कसं आहे. हम्म, अजून हे थोडेसे अजून खाली पाहिजे असं. हा अरे वा, बी काढायचं आहे. हा अजून स्टँडिंग लाईन आहे ती. बरोबर होतं बेबी. का पुसते आणि त्याचा हात गंध होणार गणेशला. मग आपण आणूया आज खाली गेल्यावरती. ओके आता खाऊन घ्या म्हणू का, मग नाव नवला जा. मग स्कूलची तयारी करायची ना आपल्याला, स्कूलला जायचं ना आज. ठीक आहे आता नको खाऊस आता गणेश का, हात धुवून ये पहिले जा. अरे बाप, काढलेस ग, बघू दे.
कुठलं?
अगं पुसलंस अशा सर्व,
काय अगं ती ब- हे काढते ना, दाखव फोटो, हे काढते फोटो.
परत काढून दाखव मला. ए काढलेला, बी डी ई एफ. यायला लागलं ग तुला.
काढ बघू, काढ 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 काढ.
सासरा कधी जेवायला येतात का दुपारी?
दुपारी
मग जाते
दस बजे.
दहा वाजता. दुपारी जाते ते संध्याकाळी येतात.
हां.
काय म्हणा लाज वाटते म्हणून आणले.
G G for goat. खाली काढ ना.
मम्मी ए हाते.
हम्म. जी काढ जी.
पुसू नको, पुसू नको, ती काढते बघ फोटो. पुसू नको.
जी जी ए काढते परत. वन काढ, वन वन काढ, वन.
वन.
हां, झालं नाही बीसीडी तर वन काढ. Two three four.
ते काय?
Ganishka गेली आता स्कूलमध्ये आणि माझं इथं चालू आहे. उद्या तिला घालायचं आहे संक्रांतीसाठी, ते माझं इथं शिवायचं चालू आहे. अजून काय माझं शिवून झालं नाही. काल झालं असतं पण मी काल गेलेले ठाण्याला, म्हणून आज कसंही काही करून मला कंप्लीट करावं लागणार. तुम्हाला मी ब्लॉगमध्ये दाखवेलच पूर्ण कसं तयार केलं ते. आता गणेशका याच्यावर थोडंफार शिवून घेते. गणेशका मॅडम आलेली आहे. एकूण दिले कपडे पणजीने दिले. हे काय
One, two, three, four, five, six. ओहो, A B C D E F G I J K L M N P R S.
म्हणजे काय? <laughs> तिने जत्रेमध्ये घेऊन दिलेलं गणेशका लहान होती तेव्हा. तर ती बोलली काय केलं फ्रॉक, म्हणलं आहे म्हणून तिला घातलं आज. ए गणेश आतमध्ये का जाऊ, तिथं माझी मशीन आहे. हा, तर कुठे काय चालली बॅग? तिथं तुझं बुक ते तिथे आहेत बुक. कुठे चालली आहेस स्कूलमध्ये? पेन बॅग आहे सगळं मशीन आहे. गणेश स्कूलची बॅग आहे ना ती ठेवा. ते बुक आहेत ते बघ, ते बुक बुक घ्या आणि अभ्यास करत बसा. जा बॅग ठेवा.
मग सुप्रीत टीचर सर. आणि तू तू कोण? हा, नर्सरी. नर्सरी स्टुडंट बोलतात, नर्सरी काय? आज आहेत भोग्या. आता मी चालले खाली भाजी आणायला, मिक्स भाजी. काल काय भेटलं नाही मला जायला, त्याच्यामुळे आता खाली जाते आईला घेऊन आणि भाजी घेऊन येते. भाकरी घालून झाल्यात माझ्या, आता राहिले भाजी. भाजी पटकन बनवते आणि गणेशाचं अजून थोडंसं राहिले बाकी शिलाई, ते कंप्लीट करून घेते आज. एक तर ही भाजी साफ करते. आज आहेत भोग्या, भोग्याची भाजी घेऊन आले, ही साफ करत बसली आहे. <laughs> काय खेळताय तुम्ही दोघं जण रे? लायन. हाँ, ए ऐसे लग जाएगा सुप्रीत, सुप्रीत लग जाएगा ना वैसे. ए त्याला का मारता तुम्ही? तिकडे आजोबांचे कपडे आहेत ना, तुला मारू का असं टिशूम टिशू? आणि गणेशकासाठी पतंग आणली आहे, उद्या स्कूलमध्ये न्यायची गणेशकाला पतंग, छोटीशी टॉम अँड जेरी. गणेशका आणि बाबाचा फेवरेट टॉम अँड जेरी. हिला काय वेळ लागलाय, पाणी आणि बिस्किट खाते, काय बोलायचं. <laughs> बाबाने लावली ना ही सवय. तुला कोणी सांगितलं पाणी बिस्किट खायचं ग? काही पण ना, सुप्रीत खातच नाही पाणी बिस्किट. तुला कशी म्हाताऱ्या बाईसारखी ही म्हातारी बाई. तू म्हातारी आहेस? नाही, मग कोण आहेस? हो, हे बरोबर हाताने खातेस ना तू पटापट. आणि भातू वा कशाला भात भरव, तुला भरवू मी भात, तू खाणार हाताने डाल भातू. अच्छा, तू मध्ये माझा व्हिडिओ काढ, गणेशकाला काहीतरी बोलायचंय, बोला. पहिलं खा तरी, नाही तर बोल तरी, काय काय समजतच नाही तू काय बोलतेस. मग बोल बोल. हम्म व्हिडिओ.
चल टाइमपास करू नको, चल मला मशीनवर बसायचं. चल बाय बाय. तू खा. मोनी आहेस, मोनी आहेस. हम्म, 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 हम्म. हम्म.